हाय, मंगल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज करत आहे मस्तपैकी आंबा पोळी. आंबा पोळीसुद्धा टेस्टी आणि खूप छान झाली होती. आमच्यात तर सगळ्या लहान मुलांना खूप आवडली. मी शेतातून ताजा एक छान भरपूर आणले होते आंबा, पण आंबा घेतला, धुतला स्वच्छ, त्याची साल काढून घेतली आणि त्याचे छोटे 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 पीस केले. पीस केल्यानंतर मग आमच्या सानूने कॅमेरा धरला होता. पीस केले छोटे छोटे असे, खिसून घेतला तरी चालतो, पीस केले तरी छोटे छोटे चालतात. आणि नंतर कढईमध्ये टाकून घेतलं मी आणि अर्धा ग्लास पाणी ओतलं आणि झाकून ठेवलं. पाच ते दहा मिनिट लागले आंबा शिजायला. आंब्याचं पन्हं, आंब्याची चटणी, हरभऱ्याची डाळ घालून किंवा जेवताना मग आणि पुरणाच्या चाळणीतून मी असं मॅश करून घेतलं. आपण पुरण कसं वाटतो तसं ते मॅश करून घेतलं. त्यामुळे इतकं सुंदर झालं ना, मऊ, खूप छान झालं होतं. जी जी पेस्ट होती ना आंब्याची शिजलेल्या, ते इतकी छान पडली होती, खूप छान. मग नंतर मी कढईत काढून घेतलं. किती छान झाली बघा त्याची पेस्ट, खूपच सुंदर झाली ती. मी ताटाला तूप लावून घेतलं, त्याच्यात आंबा पोळी टाकायची होती ना गरम गरम, म्हणून ताटाला तूप लावून घेतलं. आणि अर्धी वाटी साखर टाकली. एका आंब्याला अर्धी वाटी साखर टाकली होती, पण साखर इतकी परफेक्ट झाली ना. तुमच्यात गोड जरी आवडत असलं तर गोड करा, पण मी बरोबर इतकी मस्त झालती ना आंबा पोळी, सगळ्या मैत्रिणींना मी खायला दिली ती. त्या पण म्हटलं किती छान झाली पोळी म्हणून. अशी घट्ट होस तोपर्यंत हलवायचे. हे हे सुद्धा पाच ते दहा मिनिटात लगे घट्ट होतं, ह्याला खूप उशीर लागत नाही. आणि थोडा कलर टाकून घेतला हिरवा, त्यामुळे इतकं खूप आंब्यासारखेच वाटत होतं, इतकं सुंदर झालं ना, नैसर्गिक नॅचरल असतं तसं दिसत होतं ती आंब्याची पोळी. थोडंसं शिजून दिलं आणि ताटात मी पसरलं. इतकं सुंदर पसरलं गेलं ना मनानेच, खूप सुंदर पसरलं गेलं. किती छान दिसतंय बघा, मस्तच. आंब्याच्या दिवसात सगळे पदार्थ खावेत. पन्हं पिली, अजून मॅडमनी पन्हं केलतं, अजून आंब्याची चटणी केलती. चैत्र गौरी होते त्यामुळं काकूनी चटणी दिलती आंब्याची. खूप पदार्थ दिलते काकूने खायला. किती सुंदर निघाली बघा आंबा पोळी. आता मी कट करून घेते पीस.
सगळ्यांना तुम्हाला सुद्धा आवडेल असं करून बघा. आपण पिकलेल्या आंब्याची तर पोळी करतो, पण कच्च्या आंब्याची पोळी पण इतकी सुंदर लागते ना, त्याची अशी मी रोल करून घेते कच्च्या आंब्याच्या पोळीची. इतकी सुंदर झालते ना, खूप छान झालती. मला पहिलं एवढं जास्त बोलता येत नव्हतं, पण मी आता थोडं थोडं म्हणजे बोलायला यायला लागले मला चांगलं असं. यूट्यूबला पहिली भीती वाटायची, बोलू का मी काय बोलेन हे, पण मला आता यायला लागले थोडं थोडं बोलायला. तुम्हाला कसं वाटतं माझं बोलणं कमेंट करून सांगा. माणूस शिकत शिकत शिकतं ना, लगेच शिकत नाही. इतक्या सुंदर झालेत ना, खूप छान झाले. अशा तुम्ही पण करून बघा आंब्याची पोळी, कच्च्या आंब्याची पोळी. लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि खूप टेस्टी टेस्टी पोळी खायला.